कुंभोज परिसरात प्रस्तावित सौर प्रकल्पाला स्थानिक नागरिकांकडून तीव्र विरोध होता मात्र सदर कामाचे ठेकेदार यांनी जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या आदेशाप्रमाणे हातकरंगले पोलीस स्टेशन सह जयसिंगपूर शिरोळ पेठ वडगाव इचलकरजी परिसरातील चाळीसपेक्षा पेक्षा जास्त फौजफाट्या सहित सदर ठिकाणी आपल्या कामाला सुरुवात केली त्यामुळे हातकरंगले लोकसभेचे खासदार धरशील माने यांनी कुंभोज सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध असणाऱ्या लोकप्रतिनिधींना संवेत घेऊन जिल्हाधिकारी यांच्याशी बैठक केली या जिल्हाधिकारी यांनी सदर प्रकल्पाचे ठेकेदार एम एस बीचे अधिकारी यांना समोरासमोर घेऊन कोणताही पर्याय मार्ग काढा व दोन दिवसात सुचवा चुछ चुछ अशा सूचना सदर करून प्रकल्पाच्या ठेकेदारांनी वाहतुकीसाठी बंद केलेला रस्ता तात्काळ सुरू करण्याचे आदेश दिले तसेच कुंभोजसह परिसरात अन्य ठिकाणी दुसरी जागा उपलब्ध होत असल्यास सदर प्रकल्प दोन ठिकाणी विभागण्यात यावा यासाठी लागेल सह ते सहकार्य करू असं आश्वासन दिलं यावेळी उपस्थित असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी कुंभोज येथे आवश्यक असणाऱ्या सेवा सुविधांसाठी शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात यावी आमचा प्रकल्पाला विरोध नसून प्रकल्प चालू असलेल्या जागेला विरोध आहे असं मत व्यक्त केलं यावेळी शिष्टमंडळात माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी विश्वजित माने वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव अरुण जमनी संदीप तोरसकर दशरथ मिसाळ इवान गाडगे राहुल माळी संजय कोळी दीपक माने ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे भरत भोकरे उपस्थित होते यावेळी खासदार धीरशील माने यांनी कामाचे ठेकेदार व सी अधिकारी यांचे यांना कडक शब्दात कुंभोज ग्रामस्थांना विश्वासात घेऊन सदर प्रकल्पाचं काम करण्यात यावं परिणामी विश्वासात न घेतल्यास आपण जनतेसोबत राहू असं आश्वासन दिलं त्यावेळीची रस्त्यावरची लढाई करावी लागली तरी बेहत्तर आम्ही कमी पडणार नाही असा इशारा दिला यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व शिष्टमंडळाचं म्हणणं ऐकून घेऊन ते चार दिवसात हातकणंगले तहसीलदार व प्रांतांना आदेश देऊन पुन्हा फेरसर्वे करण्यात येईल असं आश्वासन दिलं बर्यायी जागा उपलब्ध करून निमा प्रकल्प अन्य ठिकाणी हस्तांतरित करण्यात येईल असंही सांगितलं मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे